नमस्कार मंडळी, आज दोन महत्त्वाची पुस्तकं आपल्या समोर घेऊन आलोय. व्ही. पी. पाटील सरांची बुद्धाची उजेडवाट आणि दुसरं पुस्तक आहे शब्द शब्द बुद्ध हा कविता संग्रह. कविवर्य व्ही. पी. पाटील अतिशय विवेकी लेखक, कवी म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपल्या सेवा काळामध्ये वाचकांपर्यंत, रसिकांपर्यंत पोचण्याचा त्यांचा अट्टहास कधी राहिला नाही. प्रसिद्धीपासून ते बऱ्यापैकी दूर राहिले आणि असे अनेक लेखक आहेत, ते वाचकांपर्यंत पोचलेच नाही. लेखन विपुल केलं पण ते पोचू शकले नाहीत. असे काही महत्त्वाचे लेखक मी आवर्जून आपल्यासमोर आणत असतो. त्यापैकी व्ही. पी. पाटील सर आहेत. नेहमीप्रमाणे मला माझा आवडता साहित्य प्रकार म्हणजे कविता, तर त्यांचं पहिलं कवितेचं पुस्तक मी वाचून घेतलं. डॉक्टर यशवंत मनोहर सरांचा ब्लर्ब ह्या पुस्तकाला लाभलेला आहे. ते म्हणतात की या कवितांमधून उजेडाचं महाकाव्य उलगडलेलं आहे. त्याच्या दुःखमुक्तीच्या सिद्धांतानं वेदनांचे प्राजक्त होताना पाहिले असे कवी म्हणतो, तेव्हा तो जीवनातील दुःखाच्या पराभवावरच बोट ठेवत असतो. बुद्धानं जगाला अंतरिक्ष उघडून दिलं. बुद्धानं अंतरिक्षाला निरंतर पुनर्रचनेची आणि खुलेपणाची कक्षाविहीन कविता शिकवली. त्यामुळेच कवी चित्रप्रतिभांना उघड्या डोळ्यांच्या आणि चरिकेतला बुद्ध चितारायला सांगतो. बुद्ध हा माणसांच्या पावलांपुढचा उजेड आणि उजेडापुढची महाउजेडाची दिशा असतो. चिरंतनाची प्रतिमा असलेल्या बुद्धावरील या कवितेच्या निमित्तानं कवी व्ही. पी. पाटील यांनी फार मोठा आलेख मांडलेला आहे. त्यातली एक कविता आहे. सगळ्याच कविता बुद्ध जीवनाचा, बुद्ध तत्वज्ञानाचा अतिशय चांगल्या पद्धतीने जागर घालणाऱ्या कविता यामध्ये वाचायला मिळतात. त्यामधली एक कविता आहे. बुद्ध म्हणजे प्रज्ञेच्या कळ्या, पाकळ्या, फुलांनी लदबदून गेलेलं करुणेचं झाड. निर्बुद्ध माणसा, तू बुद्धाचं करुणेचं झाड हलवू नकोस, त्याच्या मुळ्या फांद्यांनाही कुरतडू नकोस, कारण संपूर्ण विश्वातील बुद्धाची गर्द भरली सावली विलुप्त होईल. बुद्ध ही एक अद्भुत शक्ती. त्याचे हरेक आखीव रेखीव स्तंभ, प्रतिके, कातीव कोरीव सुत्ते समस्त जीवजंतूस मुक्तपणे जगण्याचे सामर्थ्य देत राहतात. डोंगर, दऱ्या, कड्या कपारीतील त्याच्या बोलक्या शिल्पांच्या रेखांकित लेण्या देशोदेशीच्या सीमा मोकळ्या करतात आणि सौहार्दाने माणसाला माणसांशी जोडत राहतात.
ती निरंजना असो की ती रोहिणी, या साऱ्याच असीम प्रेमाच्या बुद्ध प्रवाही नद्या माणसांच्या हृदयात मैत्रीचे झरे वाहवत ठेवतात. तो बोधिवृक्ष असो की स्तूपे, स्तंभे, मुद्रिके, विहारे असोत की चारिकेतल्या पर्णकुट्या, या बुद्धाच्या वैश्विक विचारांच्या जेतवनातील अद्वितीय शाळा अबोल अज्ञानी माणसांच्या मनमेंदूला सजग संजीवक बनवितात आणि स्वयंदीपी बनवून वैज्ञानिक तथ्ये पाहण्यासाठी दृष्टी देत राहतात. बुद्ध म्हणजे अत्युत्तम गतीने चालणारा निरीच्छवादी, सत्यान्वयी दार्शनिक आणि अंतर्हृदय विस्तारलेला महाकारुणिक. दुर्बुद्ध माणसा, तू बुद्धत्वाला विकृत विद्रुपित करू नकोस. तू बुद्धाचा दीपस्तंभही बुजवू नकोस. अन्यथा तमोयोगी भाकडकथा, दंतकथा, चमत्कारी कथेच्या अतिव्याप्त जंजाळात तुझं बोलणं, वागणं, जगणंही दुष्कर होईल आणि तुझं सर्वांग दुबळं होऊन दुबळं होऊन बुद्धाविना जग आंधळं होऊन जाईल. बुद्धाविना जग आंधळं होऊन जाईल. अतिशय चांगल्या कविता ह्या निमित्तानं वाचायला मिळाल्या. आणि जेजुरीनंतर म्हणजे अरुण कोलटकर सरांनी जेजुरी नावाची जी थीमबेस कविता लिहिली, त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब लबडे यांचं महाद्वार मला वाचनात आलं, तेही थीमबेस कविता होती. त्यानंतर अशी थीमबेस कविता वाचण्याची संधी मला मिळाली ती व्ही. पी. पाटील सरांमुळं. हा कविता संग्रह आपण आवर्जून वाचलाच पाहिजे, इतका सुंदर आहे. आणि खऱ्या अर्थानं कवितेतून बुद्ध जर समजून घ्यायचा असेल तर हा कविता संग्रह आपल्याला नक्कीच मदत करतो. शब्द शब्द बुद्ध. आणि तो कविता संग्रह वाचल्यानंतर त्यांचं दुसरं पुस्तक बुद्धाची उजेडवाट हे सुद्धा मला फार आवडलेलं आहे. बुद्धांविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आणि महात्मा फुलेंविषयी, शाहू महाराजांविषयी, राजाराम मोहन राय असतील, या सर्वांविषयी खूप वाचलं. त्यानं खऱ्या अर्थानं विवेक जागृत झाला आणि विवेक जागृत ठेवण्याचं काम करणारी अशी जी काही लेखक मंडळी आहेत ती खऱ्या अर्थानं समाजासमोर आली पाहिजेत, वाचकांसमोर आली पाहिजेत, म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. ह्या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही मांडलं होतं त्याविषयी व्ही. पी. पाटील सर असं म्हणतात की आंबेडकर असं म्हणाले होते की आम्हाला या देशात शेकडो वर्षापासून निरुत्साही करून ठेवलं होतं, पण बुद्ध हे माणसांना उत्साही बनवतात, एकसंघ व कर्तृत्वान बनवतात. गरीब मनुष्य हा आशेवर जगत असतो. जीवनाचे मूळ हे आशेतच आहे ना. ही आशाच नष्ट झाली तर कसं होईल?
बुद्ध धम्म हा आशावादी बनवतो. धम्म हा अभ्युदयाचा व उत्कर्षाचा मार्ग आहे. या धम्मात औदार्य आहे. बुद्ध धम्म हा सर्वतोपरी परिपूर्ण आहे, त्यास लांछन कोठेच नाही. बुद्धाची मूर्ती ही बुद्धाच्या तत्वाजवळ नेते. सुखी कसं जगावं याची संहिता सांगून मनुष्याच्या मनमेंदूला प्रज्वलित करते. बुद्धाची मूर्ती ही नेहमी ऊर्जा देते, प्रेरणा देते, माणसाला ऊर्ध्वगामी बनवते. म्हणून लोक बुद्धाची पूजा करतात. ती पूजा राहत नसून ती वंदना बनते. अतिशय चांगल्या पद्धतीने बुद्ध समजून सांगण्याचं काम व्ही. पी. पाटील सरांनी केलेलं आहे. प्रस्तुत ग्रंथात सिद्धार्थ गौतमाच्या गृहत्यागासंबंधीची आणि यशोधरेच्या चरित्र लेखनाच्या पुनर्मांडणी संबंधानं लेखकांनी खूप सविस्तर चर्चा केलेली आहे. खूप सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यांनी मांडलेला अभ्यास नवविचार प्रक्रियेच्या अंगानं अत्यंत मौलिक स्वरूपाचा आहे असं मला हे पुस्तक वाचल्यानंतर वाटतं. एकंदरीत एकूण समाजाच्या पुनर्रचनेसाठी या अभ्यासाचं आणि त्यातील चिंतनाचं मोल लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं हा ग्रंथ त्यांनी निर्माण करून समस्त समाजावर उपकार केलेत असं मला वाटतं. त्यात अनेक प्रकरणं आहेत. भगवान बुद्ध आणि बुद्धमूर्ती, बुद्धाची चारिका आणि पौर्णिमेच्या उजेडाचे उधाण, बुद्ध धम्म 2.5 वर्षे का टिकला, यशोधरा एक आदरणीय स्त्री, बुद्धाची उजेडवाट, वेगवेगळ्या युगातील उजेड शोधणाऱ्या स्त्रिया, मनुस्मृतीकालीन स्त्रियांची स्थिती, उत्थान वाटेतील स्त्री आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगदी भगवान बुद्धांच्या जन्मापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहीपर्यंत नेमकं काय काय घडलं, बुद्ध विचारांची छाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात कशी आली आणि त्याचं परिवर्तन नंतर त्यांच्या जीवनात कसं झालं, ह्या संबंधीचा सगळा उहापोह व्ही. पी. पाटील सरांनी अतिशय अभ्यासू पद्धतीने यात केलेला आहे. बुद्धाचं तत्त्वज्ञान सांगताना त्यांनी कुठेही हात आखडता घेतलेला नाही आहे आणि हे सगळं सांगत असताना प्रत्येक वाक्याला त्यांनी प्रत्येक वाक्याला अभ्यासाचा आयाम दिलेला आहे. विशुद्धी मार्ग असेल, सद्गुण मार्ग असेल, ह्या सगळ्या गोष्टी मांडत असताना व्ही. पी. पाटील फार फार चाणाक्षपणे व्यक्त होतात. यशोधराबद्दल लिहित असताना एक महान उच्चतम व्यक्तिमत्व कसं असावं हे समाजासमोर आणत असताना त्यांनी कुठेही हात आखडता घेतला नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने यशोधरा उभी करत असताना त्यांनी खूप खूप अभ्यास केलेला आहे हे वारंवार दिसून येतं. यशोधराच्या स्वयंवरापासून ते अंतिम ती भिक्षुणी व अहर्ता होण्यापर्यंतचा तिचा समग्र एकसंघ इतिहास हा कुठल्याही तत्कालीन ग्रंथात दिसून येत नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो विविध ग्रंथातून वेचून अभ्यासांती त्यांच्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात प्रासंगिक टप्प्याटप्प्यानं मांडला. असे अनेक संदर्भ घेऊन अनेक ठिकाणच्या पुस्तकांचा अभ्यास करून बुद्धाची उजेडवाट हे पुस्तक व्ही. पी. पाटील सरांनी लिहिलेलं आहे. अर्थातच त्यांचं नाव विठ्ठल पांडुरंग पाटील. तर हे पुस्तकसुद्धा आपण वाचलं पाहिजे आणि बुद्धाची उजेडवाट आपण समजून घेतली पाहिजे. त्या उजेडवाटेचा प्रकाश आपल्या पावलांना किती उपयोगी होतोय हे हे पुस्तक वाचल्यावर आपल्याला नक्कीच कळेल. धन्यवाद.